विटानगरीचे युवा नेते माननीय श्री ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक पाटील stamp vendor, Sarjerao Ingawale stamp vendor, Santosh Shinde, Pravin Patil. विटा नगरपालिकेसाठी पेरणी सुरू. आमदार सुहास बाबर व अध्यक्ष तानाजीराव पाटील पोहोचले घुमटमाळमध्ये. धर्मेश पाटील ही आले मोठ्या चर्चेत. नुकताच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. सुहास बाबर प्रचंड मताधिक्याने निवडून आले. यामध्ये विटे शहरानेही सुहास बाबर यांना मोठे मताधिक्य दिले. यामध्ये माजी नगरसेवक धर्मेश पाटील यांनीही अनेकांना धक्के देत आटपाडीचे नेते तानाजीराव पाटील यांच्या आशीर्वादाने सुहास बाबर यांना पाठिंबा देऊन मोठी खळबळ उडवून दिली होती. आज धर्मेश पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने होत आहे, त्यामुळे शुभेच्छा स्वीकारण्यात ते व्यस्त होते. आमदार सुहास बाबर यांनी घुमटमाळ येथे जाऊन धर्मेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या व येणाऱ्या विटा नगरपालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू असल्याचे संकेत या निमित्ताने आमदार बाबर यांनी दिले. विटे शहरातून मला मिळालेला जनादेश हा विधानसभेसाठी नसून विटा नगरपालिकासाठी आहे, असे बाबर यांनी यापूर्वीच विजयी मिरवणुकीत घोषित केले आहे. या शुभेच्छा प्रसंगी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, आटपाडी तालुक्यातील मान्यवरांसह विट्यातील बाबर समर्थकांनी गर्दी केली होती.